महाराष्ट्रातील दहशतवाद विरोधी पथकानं म्हणजेच ATSनं 27 ऑक्टोबर रोजी पुण्यातील कोंढवा परिसरातून अटक केलेल्या कुख्यात दहशतवादी जुबेर हंगरगेकरचं लादेन कनेक्शन समोर आलं आहे. अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंधित असलेल्या जुबेरकडे सापडलेल्या गोष्टी पाहून तपास यंत्रणांनाही धक्का बसलाय. महाराष्ट्र आणि इतर शहरांमध्ये मोठ्या दहशतवादी हल्ल्याचा कट रचण्याच्या संशयावरून जुबेरला अटक करण्यात आली असून त्याच्या चौकशी दरम्यान हादरवून टाकणारे खुलासे समोर येत आहेत. जुबेरच्या लॅपटॉपमध्ये अल कायद्यांसंदर्भातील साहित्य डाउनलोड केलेलं आढळून आलंय. पाकिस्तानमधील सक्रिय दहशतवादी संघटना असलेल्या अल कायद्याच्या संपर्क असलेल्या जुबेरनं युवकांना भडकवण्याचा प्रयत्न केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. हंगरगेकर जवळ अल कायद्याशी संबंधित मासिकातील AK-47 रायफलनं गोळीबार करण्याच्या पद्धतीच्या माहितीची कात्रणं सापडली आहेत. तसेच बॉम्ब तयार करण्याच्या पद्धती कोणत्या आहेत यांची छायाचित्र व माहिती जुबेरकडे आढळून आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे अमेरिकेतील ट्विन्स टॉवर पाडणारा कुख्यात दहशतवादी ओसामा बिन लादेनशी संबंधित एक हादरवणारा खुलासा तपासात समोर आलाय. ATSच्या तपासादरम्यान जुबेर हंगरगेकरकडे कुख्यात दहशतवादी लादेनच्या भाषणाचं उर्दू भाषांतर सापडलंय. त्यामुळे ही प्रक्षोभक भाषणं जुबेरनं कोणाला ऐकवली का, या माध्यमातून त्यानं कोणाची माती भडकवण्याचा प्रयत्न केलाय का, याचा आता यंत्रणेकडून शोध घेतला जातोय. मुंबईतील, महाराष्ट्र, पुण्यासारख्या शहरांसोबतच गुजरातमध्ये आणि देशातील इतर शहरांमध्ये बॉम्बस्फोट घडवण्याचा कट जुबेर आणि त्याच्या सहकार्यांनी रचला होता. 2023च्या ISIS मॉडेलशी जुबेरचं काही कनेक्शन आहे का, याचा शोध घेतला जातोय. ATSनं पुण्यात 10 ठिकाणी छापे टाकले. जुबेरला सोमवारी अटक करण्यात आल्यानंतर न्यायालयात हजर केल्यावर 4 नोव्हेंबर 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अनधिकृत कायदे प्रतिबंधक कायदा UPA अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जुबेर हंगरगेकर हा स्वतः उच्च शिक्षित असून IT कंपनीत तो काम करतो. त्याला लाखो रुपयांचं सॅलरी पॅकेज असल्याची माहिती समोर आली आहे. IT कंपनीमध्ये लाखोंचा पगार घेऊन जुबेर दहशतवादी कारवायांमध्येही सहभागी होता, असं तपासात समोर आलंय. तरुणांना दहशतवाद्याकडे वळण्यासाठी प्रवृत्त करण्याचं काम तो करायचा.